या वीणावरदण्डमण् या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता भवती। निःशेषजाड्यापहा। शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्या हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थिता। वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा।
चलो जलाए दीप वहाँ जहाँ अभी भी अंधेरा है. चलो जलाए दीप वहाँ जहाँ अभी भी अंधेरा है. सभोवतालचा अंधार दूर करण्यासाठी आपण सगळे दीप हो, सकारात्मकता प्रकाश. माननीय कोटे मॅडम, कोटावर सर.
सा मां पातु सरस्वती भगवती। निःशेषजाड्यापहा। शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनीं।
कार्यक्रमाचा पुढचा टप्पा म्हणजे सत्कारमूर्ती माननीय सदाशिव बबनराव बोडके यांचा परिचय आपल्याला सर्वांना तर आहेच, परंतु एक सूत्रसंचालक म्हणून त्यांचा पूर्णपणे परिचय करून देणं हे माझं मी कर्तव्य समजतो. सत्कार मूर्ती जे सदाशिव बबनराव बोडके व सह त्यांच्या आज उपस्थित असलेल्या त्यांच्या पत्नी सौ निर्मला सदाशिव बोडके, आपल्या DY Patil college of engineering या नामांकित संस्थेमध्ये दिनांक 19/8/1986 रोजी शिपाई म्हणून या पदावर माननीय सदाशिव बबनराव बोडके मामा हे कार्यरत व रुजू झाले.
त्याचबरोबर या दिवसापासून मनापासून काम करणारे व सतत हसतमुख असणारे सदाशिव बबनराव बोडके कधी सदामामा झाले हे आम्हाला कळले. त्यांनी या नामांकित संस्थेसाठी आपल्या आयुष्यातील एकूण 37 वर्ष 9 महिने व 12 दिवस अशी अविरत सेवा दिली. असे हे हसरे व्यक्तिमत्व आज दिनांक 31/5/2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता सेवानिवृत्त होत आहे. आम्हाला अशा आमच्या सदामामांचा सार्थ अभिमान आहे. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की सदामामांचा टाळ्यांच्या गजरांनी स्वागत करा. धन्यवाद. यानंतर सदामामा यांनी ज्या विभागात काम केले असे फर्स्ट इयर इंजिनिअरिंग विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर संजय बाबर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
Hello hello. आदरणीय प्राचार्य मालती मॅडम आणि थोड्याच वेळात डायरेक्टर सर येतील. आज आपण ज्यांच्या सत्कारासाठी उपस्थित आहोत ते सत्कार मूर्ती श्री सदाशिव बोडके, त्यांच्या पत्नी सौ निर्मला बोडके, इथं उपस्थित असलेले विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. आज ज्यांच्यासाठी आपण उपस्थित आहोत त्यांचा थोडक्यात परिचय डोके सरांनी करून दिलेलाच आहे. सदांनी 37 पेक्षा जास्त कालावधी या संस्थेसाठी दिला, या संस्थेची सेवा केली. बराचसा कालावधी ते वर्कशॉप डिपार्टमेंटला होते. त्यांची सुरुवात पिंपरी कॅम्पसमधून झाली. 15-16 वर्ष पिंपरीमध्ये काम केल्यानंतर ज्यावेळेस कॉलेज नवीन कॅम्पसमध्ये शिफ्ट झाला कुर्डीला, येथेही ते सुरुवातीला वर्कशॉपमध्येच होते. त्यानंतर थोड्या कालावधीसाठी लायब्ररी आणि त्यानंतर 2010मध्ये फर्स्ट इयरला त्यांची बदली झाली.
फर्स्ट इयरला आल्यापासून ते आमचे फर्स्ट इयरचेच झाले. खरं म्हणजे सदा अतिशय साधं, सरळ, प्रामाणिक व्यक्तिमत्व, एकदम सिंपल व्यक्तिमत्व आज पाहायला मिळत नाही. कुठलेही छक्केपंजे नाही आहेत, जे चेहऱ्यावर तेच मनात. शेतीतला शेतकरी, जेवढं म्हणजे जमिनीवर शेतीवर घट्ट असणारा मनुष्य, यांनी शेतीवर जेवढं प्रेम केलं तेवढंच प्रेम आपल्या नोकरीवरती केलं. शेतकरी देताना कधी मोजून देत नाही, काटकसर करत नाही देताना. तसंच यांनी नोकरीत सुद्धा कधी कष्ट करताना काटकसर केली नाही. कधीही हे काम माझं नाही आहे, ते काम माझं नाही आहे असं कधीही आलं नाही. गेले 15-16 वर्ष झाले फर्स्ट इयरला आहेत ते. वेळेबाबतीत कधीही कळकळ केली नाही, कधीही म्हणले नाहीत माझा वेळ झाला निघायला लागेल, कधीही नाही. मलाच एक काळजी घ्यावी लागायची, कारण अंधार व्हायच्या अगोदर त्यांना मुक्त करणं आवश्यक असायचं, कारण त्यांना दृष्टी एका डोळ्याची असल्यामुळं ही काळजी घ्यावी लागायची. खरं तर सुरुवातीला मला वाटायचं चला जाताना एकदम डॉनसारखे घरी जात आहेत, काळा गॉगल वगैरे घालून. नंतर कळलं की का गॉगल घालतात ते. गहुंजे ते कॉलेज, कॉलेज ते गहुंजे, अगोदर सगळा प्रवास त्यांनी सायकलवरच केला आहे 80%. अलीकडेच गाडी घेतली होती. गाडी घेतल्यानंतर सुद्धा थोडं पोलिसांना चकवा देण्यासाठी ती कृती करत होते, कारण गॉगलच्या मागं किती डोळे आहेत पोलिसांना कळत नव्हते काळ्या गॉगलमुळं. परंतु अतिशय इमानी इतबारे त्यांनी सर्व्हिस केली, सर्वांचा आदर राखला, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी खरोखरच मनापासून आदर आहे. मला कुणाची तक्रार आली नाही, कुणाशी वाद झालेला आहे असं नाही, किंवा कुणाशी उलटं बोलले, कुणाचा अपमान केला आहे अशी कधीही तक्रार आलेली नाही. अर्थातच या सगळ्या नियमितपणे कॉलेज येण्याला आणि सगळं इतकं चांगल्या चांगल्या प्रकारे नोकरी करायला घरूनही तेवढीच साथ लागते, ते त्यांच्या सहभागितेची नक्कीच मिळाली आहे असे म्हणेन. फर्स्ट इयरमध्ये आम्ही खरं म्हणजे कुटुंबासारखंच थोडंसं वातावरण ठेवलेलं आहे. एकमेकाच्या सुखदुःखात सगळे सहभागी होतो.
आज खरं हा दिवस थोडा लेट यावा असं अपेक्षित होतं, त्यामुळे तारीख आहे, तारीख कोणाला चुकत नाही, त्यामुळे आज दिवस आला. मला खरोखर सकाळपासून थोडंसं खूप जास्त जाणवायला लागलं, उद्यापासून सदा नसणार आहेत, कारण माझी सुरुवात दररोज होती थोडं पूजा म्हणजे प्रसन्न सुरुवात होते. मी याच्या अगोदर साईबाबांचा फोटो माझ्या केबिनमध्ये आहे. आल्या आल्या सकाळी जाधव सर पूजा करतात, ते झेंडूच्या फुलांची पूजा असते, नंतर सदा आणतात जास्वंदीची फुलं. हा गेले अनेक वर्ष चालू असलेला प्रवास आहे. मला वाटलं उद्यापासून जास्वंदीची फुलं नसणार आहेत आता बाबांच्या फोटोसमोर. क्षणभर खरंच वाईट वाटलं खूप, परंतु आता आपल्याला त्याला नाईलाज आहे. जरी दररोज ते येता येऊ शकले नाही तरी मनामध्ये नक्कीच त्यांचं स्थान जवळच आहे. साधी माणसं आहेत. आम्ही घरी गेलो होतो 2-3 वर्षापूर्वी, त्यांची आई गेली त्यावेळेस. साधं कुटुंब आहे, जिव्हाळ्याची नाती एकमेकांशी चांगली आहेत त्यांची. त्यांनी घरीही चांगल्या प्रकारे संसार केलेला आहे. त्यांना तिन्ही मुलींचीही लग्न झालेले आहे, ते आता आजोबा झाले. रिटायरमेंट तर काय करायचं हा बऱ्याच जणांना प्रश्न असतो, पण सुदैवानं तो प्रश्न त्यांच्यासाठी नाही आहे, कारण शेती आहे. त्यांनी आम्हाला सांगितले रिटायरमेंट झाल्यानंतर मी गाई पण जोपासणार आहे, त्यामुळं गाई आणि शेतीमध्ये त्यांचा खूप चांगला वेळ जाणार आहे. आणि तसं हे शेतीतलंच व्यक्तिमत्व, आणि ते जरी शहरामध्ये कॉलेजमध्ये नोकरी करत असतील तरीसुद्धा पेहराव, बोलणं, चालणं हे शेतीतलंच होतं. मोकळा ढाकळा माणूस. फर्स्ट इयरचे सगळ्यांनाही आमची खूप चांगली अटॅचमेंट. एक तर सगळ्या गोष्टीला सदा आणि त्यांच्यासोबत अतिशय सोबत असलेले जाधव सर, खोत सर. खरं म्हणजे फर्स्ट इयरला हे तिघं आपण कोण आहे, आपली पद काय आहेत, आपण काय करा, आपली ड्युटी काय आहे हे कधी बघत नाही, सांगितलेलं काम करायचं. हे अशी माणसं खरंच फर्स्ट इयरला लाभली, त्यामुळं बऱ्यापैकी आम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकलो. फर्स्ट इयरचे फॅकल्टीही अति सर्वांनी त्यांच्याशी चांगल्या प्रकारे वागणं होतं आणि त्यांनीही सगळ्यांशी चांगला जिव्हाळा ठेवलेला होता.
तर आज स्वतः तुम्ही रिटायर होताय. आज रिटायर झाल्यानंतर कॉलेजमध्ये यायचं नाही असं कधी नाही आहे. कधीही कॉलेजमध्ये या, कॉलेज डिपार्टमेंट तुमचं आहे, हक्कानं तुम्ही येऊ शकता. यानंतरच्या त्यांच्या आयुष्यातील त्यांना उत्तम आरोग्य लाभो, शेतीची चांगली सेवा हो तुमच्याकडून. आणि आत्ता तसे म्हणलेत, गाय पाळल्यानंतर दूध घालायला घरी येणार आहे सगळ्यांच्या, तर ते झालं तर खूपच चांगलं, घरी आलं आपल्याला भेटता येईल. मी परमेश्वराच्या वरती प्रार्थना करतो त्यांना कुटुंबाला आनंद मिळो, उत्तम आरोग्य लाभो, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.